हाय हॅलो नमस्कार. तर तुमचं सगळ्याच एकदा आपल्या एका नवीन ब्लॉग्समध्ये आणि एका नवीन रेसिपीमध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आज बनवायची आहे मटकीची भाजी. तर मी दोन दिवस झालं मटकीला मोड आणण्यासाठी ठेवलेले आहेत, तर इतके मस्त मोड आले. तर मी ना दरवेळेस ना काय करत असते की लाल तिखट टाकून मटकीची भाजी बनवते. पण एक वेळेस काय झालं की मी म्हटलं आपण हिरवी मिरची टाकून बनवूयात. तर हिरवी मिरचीची भा म्हणजे मटकी इतकी छान झाली, तर तेव्हापासून आम्ही ना म्हणजे हिरवी मिरचीचीच बनवतो आहे. तर आज मी पण हिरवी मिरचीचीच बनवणार आहे. तर चला आता रेसिपीला काय काय लागणार आहे ते पण बघूयात. आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन रेसिपीचं एखाद्या नवीन ब्लॉगचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. तर चला रेसिपीला चालू करूयात. आणि हा मी दुपारी शूट करते, तर मी रेसिपी सकाळी बनवलेली आहे. सकाळी साडेचारला उठले होते, कारण की मटकीच्या भाजीला थोडासा उशीर लागतो आणि मला साडेसहा वाजेपर्यंत स्वयंपाक रेडी पाहिजेच असतो, काही झालं तरी. तर त्याच्यासाठी मी आज थोडंसं लवकर उठले आणि आत्ता म्हणजे थोडंसं झोपायचं होतं मला दुपारी, कारण की मी सकाळी लवकर उठलेली. आणि मेन म्हणजे आज रुद्रांश पण ना माझ्यासोबतच उठला, म्हणजे लई तर लई तो पाच वाजता उठला असेल. तर आत्ता तो थोडासा झोपला आहे, तर मला पण थोडंसं झोपायचं होतं. पण माझे ना दोन तीन व्हिडिओ एडिटिंगचे पडले, तर त्यासाठी म्हटलं चला म्हटलं आता. आणि लगेच पा चार पाच वाजता परत चहा बनवायचा आहे, नंतर स्वयंपाक करायचा आहे. तर आज काही माझ्याच्यानी झोपणं नाही होणार आहे, थोडंसं म्हणजे अर्धा एक तास झोपत असते थोडंसं दुपारी. तर आज तर नाही झोप नाही झाली, माझे डोळे बघू शकता, म्हणजे अशी मला एवढी झोप आलेली आहे. पण म्हटलं थोडंसं काम राहिलं होतं आणि आत्ता संध्याकाळी पण मला शेपू बनवायचा आहे, तर तो पण निवडायचा आहे, लसणी पण निवडायची आहे. तर म्हटलं चला अगोदर व्हिडिओ आहे तो एडिट करून घेऊयात आणि नंतर अपलोड करूयात. तर चला आता अगोदर भाजीला त भाजीची तयारी केलेली आहे पूर्ण.
सो बघू शकता मी दोन दिवस झालं मी मटकी भिजून ठेवलेली आहे, तर एकदम मस्त मोडं आलेले आहेत. तर काय होतं की सकाळी पण डब्याला काहीतरी द्यावं लागतं आणि संध्याकाळी पण वेगळी भाजी बनवावं लागते. तर म्हणून मग आज म्हटलं की रोज वेगवेगळ्या म्हणजे डब्यासाठी भाज्या द्याव्या लागत आहे. तर मग मी म्हटलं आज मटकीची भाजी देऊयात. तर मी ज शक्यतो मटकीचे मोडं ना मी घरीच मोडं आणते, कारण की मार्केटमधली मार्केटमध्ये पण छान भेटत आहेत, पण घरी पण छान मोडं येत आहेत. तर मस्त मोडं आले, तर म्हणून मग लगेच म्हटलं भाजी बनवूयात. तर एका साईडला मी सकाळी सकाळी पाच वाजताची एवढी घाई असती ना, तर मग एका साईडला छोटं कुकर आहे, सो मोठं कुकर लवकरच घ्यायचं आहे, कारण की ह्या कुकरमध्ये ना मला अगोदर म्हणजे वरण लावावं लागतं, ते काढून नंतर मला त्याच्यामध्ये भात लावावा लागतो. कधी जर आपल्याला वेगळ्या भाज्या बनवायच्या असेल, मटकी ह्याची चवळा किंवा कधी मुगाची भाजी वगैरे, कधी हरभऱ्याची, तर त्यासाठी मला म्हणजे तीन तीन वेळेस लागतो आणि मला सकाळी खूप घाई असते स्वयंपाकाची, तर त्यासाठी उशीर होतो. त्यासाठी आता लवकरच मी मोठं कुकर घेणार आहे, तर त्यासाठी म्हटलं चला आता ह्याच्यातच बनवूयात. तर आत्ता वरण एका साईडला शिजून घेतलं एका गॅसवरती, लगेच आता वरण मस्त छान शिजलं. तर लगेच आता ते वरण काढून ह्याच्यामध्ये मी भात लावून घेते. आणि म्हणजे काय होतं की वरण शिजलं, भात शिजला की एका गॅसवरती भाजी पण होती आणि मी भाजी टाकायच्या अगोदर कणिक छान भिजवून ठेवते. म्हणजे व भात लावला की लगेच कणिक भिजवून घेते, म्हणजे कणिक पण आपली छान भिजती भाजी टाकूस तर, आणि कुकरला पण तीन चार शिट्ट्या येतात, म्हणजे भात पण छान शिजतो. आणि मेन म्हणजे वरण भात गार करायला पण ठेवावा लागतो, कारण की डब्याला द्यायचं म्हटलं की गार करूनच द्यावं लागतं, नाही तर दुपारी जेवायचं असलं तर मग कधी कधी खराब होतो. त्याच्यासाठी मी एका साईडला म्हणजे लगेच वरण काढून घेतलं की ते गार करून घेते, नंतर भात लावते, ते पण डब्यामध्ये काढून मला गार करायला ठेवावं लागतं. मग त्यासाठी घेतलेले आहेत हिरवी मिरची, कोथिंबीर, दोन कांदे. तर ना मी म्हणजे आपण वेगवेगळ्या भाज्या कधी पण ट्राय करायला पाहिजे, पण काय होतं की ज्या आपल्या घरी बनवल्या जात आहेत आपण त्याच रिपीट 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 बनवतो. तर आमची तर काय होतं की जेव्हा मटकी बनवायची आहे ना, तर म्हणजे मी जेव्हापासून बनवत आहे ना दरवेळेस मी फक्त लालच तिखटाची बनवते, कारण की लाल तिखटाचीच आमच्या घरात सगळ्यांना आवडती. आणि आमच्या घरात कसं आहे म्हणजे एकसारखी भाजी बनवली ना सेम तशाच लागत आहेत, त्याच्यात चेंज केला तर अजिबात आवडत नाही. पण म्हटलं चला थोडे थोडे तर चेंज करायलाच पाहिजेत, तुम्ही दरवेळेस एकसारखीच कशी खाणार ना. तर आणि मला तर म्हणजे थोडेसे वेगळे आवडत आहेत. तर, तर जी लाल तिखटाची भा भाजी आहे ना त्याच्यामध्ये आम्ही आमसूल वगैरे घालतो, तर म्हणजे मला नाही आमसूल वगैरे आवडत. तर आता हिरवी मिरची आहे ना तर ह्याच्यामध्ये आमसूल घालायची गरज नाही. तर मी सहज एके दिवशी ला हिरव्या मिरचीची केली होती, तेव्हापासून मग आता <laughs> लाल तिखटाची बंद झाली आणि हिरव्या मिरचीची चालू झाली, एकदम मस्त झाली. आणि काय होतं मी पण म्हणजे व्हिडिओ हे चॅनलवरती अपलोड करते आणि दुसऱ्या कोणाचे पण म्हणजे खूप जण अपलोड करतायत, तर आपण त्यांच्या पण वेगवेगळ्या भाज्या वगैरे बनवून ट्राय करायला पाहिजेत आणि मी पण ट्राय करते. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा, वेगवेगळ्या ट्राय केल्यानं खरंच खूप छान लागत आहेत. आणि पहिलं कसं होतं की जास्त करून यूट्यूब वगैरे नव्हतं, तर आपण जास्त ज्या म्हणजे आपल्या घरचे भाज्या बनवत आहेत ना सेम तशाच भाज्या बनवायचो. रेसिपी वगैरे जास्त कुठं बघायला म्हणजे जास्त भेटत पण नव्हती आणि कोणी सांगितली तर तशी बनवायची. तर आता तसं नाही, आपण यूट्यूबवर बनवून रोज वेगळी म्हटलं ना तरी पण बनवू शकतो. तर मी पण तसंच करत आहे, म्हणजे मला थोडी वेगळी वाटली की तशी बनवते. आणि मला म्हणजे आपण म्हणजे दिवसभर घरी असलो की यूट्यूब तर बघणारच, मग काहीतरी आवडलं की नवीन रेसिपी, आणि मग म्हटलं आपण जर बनवतच आहोत ना तर मग आपण पण चॅनलवरती अपलोड करायला पाहिजे ना. म्हणजे कसं होतं की आठवण पण राहते आणि आपल्याला नंतर बघायला पण छान वाटतं. आणि मेन म्हणजे मी आत्ता रेसिपीचे पण व्हिडिओ चॅनलवरती अपलोड करत आहे आणि ब्लॉगचे पण अपलोड करत आहे. तर ब्लॉगचे तर नंतर बघायला खूप भारी वाटतं आहे, त्यामुळे मी ब्लॉगचे जास्त काढायचा प्रयत्न करते. पण काय होतं की जेव्हा बाहेर जातो आपण तेव्हाच काढतो, घरी काही जास्त काढणं नाही होतं आहे. तर त्याच्यामुळे मग जेवढे जरी काढते ना तेवढे मी चॅनलवरती अपलोड करते. तर बघू शकता आता आपली ही रेसिपी पण म्हणजे होतच आली. तर मी कांदा आणि हिरवी मिरची छान परतून घेतलेली आहे. मटकीला छान मोड आले, ती पण मटकी आता टाकून घेतली. तर ह्याला ना शिजायला थोडासा वेळ लागतो, म्हणजे तर त्यासाठी कुकरमध्ये जरी आपण एक शिट्टी घेतली ना तरी पण लवकर शिजते. पण मी एका साईडला भात लावला होता, त्याच्यामुळे म्हटलं नको कढईतच बनवूया. तर बघू शकता आता आपली मटकीची भाजी पण आता थोडंसं ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि झाकून ठेवायचे आहे. सो मी आत्ता अक्कलकोटला गेलतो, तर तिकडं पण मी ब्लॉग्स वगैरे बनवलेले आहेत आणि ते पण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. तर जे कोणी ही रेसिपी बघत आहे ते व्हिडिओ नक्की बघा, एकदम मस्त ब्लॉग्स आलेले आहेत आणि एकदम छान काढलेले आहेत मी. आणि मेन म्हणजे स्वामींचं दर्शनाचे पण व्हिडिओ आहेत, तर तुम्हाला सगळे बघायला भेटतील. आणि डेलीचे पण ब्लॉग्स मी शक्यतो भरपूर ब्लॉग्स वगैरे बनवते, तर ते पण नक्की बघा. मला सपोर्ट करा चॅनलला आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन ब्लॉग्सचं किंवा नवीन रेसिपीचे व्हिडिओज तुम्हाला बघायला भेटतील. तर बघू शकता मी ह्याच्यामध्ये थोडंसं जास्त पाणी टाकलं होतं, कारण की म्हटलं लवकर शिजन, तर अजून ह्याला बराच वेळ लागणार होता. तर मी दोन मिनटं झाकण घालून ठेवलं, परत एकदा झाकण घातलं आणि नंतर छान परतून घेतली. तर बघू शकता आता आपली भाजी मस्त झालेली आहे. आणि ह्याच्यामध्ये नंतर पण थोडीशी कोथिंबीर टाकायची, म्हणजे अगोदर जरी टाकली असली ना तरी थोडी वरतून टाकली तरी पण छान लागते. आणि मग एकीकडे मी पोळ्या बनवून घेतल्या, तर त्या पण थोड्याशा गार व्हायला मी म्हणजे थोड्याशा पांगून ठेवल्या होत्या, म्हणजे लवकर गार होत आहेत. आणि शेवटला मेन म्हणजे मी एक बनवते बाजरीची भाकरी. घरात मला आणि रुद्रांशला बाजरीची भाकरी खूप आवडती, तर मग आम्ही शेवटला एक भाकरी बाजरीची भाकरी बनवतोच, कारण की आवडती म्हटल्यावर रुद्रांश पण खातो. आणि मग मटकीची भाजी गार करण्यासाठी मी एका प्लेटमध्ये काढून ठेवली, कारण की ती पण गरम होती आणि डब्याला उशीर होत होता.